ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदाच याद्या बघितल्या त्यांच्यावर काय बोलावं? जयकुमार गोरेंनी उडवली rajthackeray यांची खिल्ली. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील मतदार यादीत नव्यानं शहाण्णव लाख बोगस मतदार घुसवले आहेत असा खळबळजनक आरोप मनसे प्रमुख rajthackeray यांनी केला आहे. मला असं कळालंय, एक जुलैला निवडणूक आयोगाने मतदारांची यादी बंद केली. त्यानंतर महाराष्ट्रात मतदारांच्या यादीत शहाण्णव लाख खोटे मतदार भरले आहेत अशी माहिती मला खात्रीलायक सूत्रांनी दिल्याचं rajthackeray यांनी म्हटलंय. त्यांच्या या आरोपाची सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी खिल्ली उडवली आहे. ज्यांनी आयुष्यात पहिल्यांदाच याद्या बघितल्या त्यांच्यावर काय बोलावं असा टोला गोरे यांनी rajthackeray यांना लगावलाय. पूर्वी ई व्ही एम मशीनवर खापर फोडले, आता मतदार यादीवर. पराभव होण्यापूर्वीच कारणे शोधायला सुरुवात झाल्याचं जयकुमार गोरे यांनी म्हटलंय. सध्या मतदार यादीवरून आक्रमक भूमिका घेणाऱ्या rajthackeray, संजय राऊत यांच्या आरोपांची ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार खिल्ली उडवली आहे. rajthackeray यांनी निवडणुका न होऊ देण्याच्या आव्हानांवर बोलताना मंत्री गोरे यांनी म्हटलंय, ज्यांनी आयुष्यात मतदार याद्या पहिल्यांदा पाहिल्या त्यांना हे काय कळणार? आधी मतदार याद्या वाचल्या पाहिजेत, तपशील तपासले पाहिजेत, मग या गोष्टी कळतील असंही गोरे यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्या मोर्चा काढण्याच्या वक्तव्यावर बोलताना त्यांच्या हातात आता काही राहिलेलं नाही, जनता सोबत नाही, निवडणुकीत पराभव होणार याची खात्री पटलेली आहे, निवडणुकीपासून पळायचं आहे. आजपर्यंत ई व्ही एमवर फोडले जाणारे खापर आता मतदार यादीवर फोडायचं आहे. ही लोक अस्वस्थ झाली आहेत, जनाधार गमावलेली आहेत अशी टीका जयकुमार गोरे यांनी केलेली आहे.
त्यांनी याद्याच पहिल्यांदा बघितल्या, त्यांना कसं कळालं हेच मला कळेना. मुळात याद्या वाचल्या पाहिजेत, बघितल्या पाहिजेत, याद्या मध्ये मतदान किती आहे, कुणाचं आहे हे तपासलं पाहिजे. ज्यांनी याद्याच आज पहिल्यांदा बघितल्या असतील त्यांना त्यांनी या विषयावर चर्चा करणं काय मला उचित वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.